आता हे बघा, मसाला खिचडीसाठी मी तेल टाकलं ह्याच्यामध्ये. माझ्याकडे तेल कमी खाते का म्हणून मी तेल कमी टाकते. आता ह्याच्यात मोहरी टाकली, जिरे टाकलेत. ह्याच्यामध्ये मसाला टाकणार आहे थोडासा, म्हणून मी हिरवी मिरची नाही टाकणार टाकणार आहे. हिरवी मिरची टाकली की खात नाहीत माझ्याकडं खिचडीमध्ये. आता हो काय फोडणी यायली चांगली. थोडे जिरे आणि मोहरी तडतडली की परत हे टाकायचं आहे मला कढीपाला. कढीपाला मागून टाकते, आधी कांदे भाजून घेते. उन्हाळ्याचे दिवस आहेत ना, रात्रीच्या वेळेस थोडी खीचडी वगैरे हलकं फुलकं खाल्लं तर चांगलं वाटतं. त्याच्यामध्ये कांदे टाकले, कांदे चांगले भाजून घेतले. त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये टोमॅटो, कढीपाला हे टाकते. मिरची कमी खाते बरं का माझ्याकडे, मी मिरची कमी टाकते, माझ्याकडे तिखट खात नाहीत. आणि काश्मीरी मिरची संपलेली आहे माझी, म्हणून मग आता नाहीच आहे माझ्याकडे काश्मीरी लाल मिरची. उन्हाळा आहे, आमच्या गावाला भेटत नाही, आता दुसरीकडून आणून बेडगी आणि काश्मीरी दळावी लागते, इथं भेटत नाही आमच्याकडं. कांदा चांगला भाजून परतून घ्यावा लागतो बरं का. कांदा चांगला परतला तरच खिचडीमध्ये चांगला लागतो, नाहीतर मग चांगला लागत नाही कांदा, नाही परतला बराबर तर. आता ही खीचडी होणार आहे माझी भरपूर. हो कोबू टाकते, कढीपाला मागून टाकणार आहे. कढीपाला करपून जाते अगोदर टाकला की एवढं भाजी करून. आता ह्याच्यामध्ये टोमॅटो टाकते. आता हे सगळं छान परतून घ्यायचं. ह्याच्यामध्ये कढीपाला टाकायचा. लसूण कुटायचा आहे माझा, कुटून परत टाकणार आहे. आता हे हे बटाटे टाकले.
माझ्याकडे होममेड खीचडी मसाला केलेला आहे, त्याची रेसिपी नाही टाकली मी आणखी. मी का थोडी मिरची टाकते, जास्त नाही टाकणार, पाव चमचाच मिरची. हळद पण मी उन्हाळा आहे म्हणून थोडी टाकते, माझ्याकडे जास्त शिजत नाही, ॲसिडिटी होती. बारीक करते गॅस. आणि काळा मसाला टेस्ट वाढवण्यासाठी सब्जी मसाला वगैरे टाकण्यापेक्षा होममेड काळा मसाला टाकायचा. आणि खिचडीचा मसाला करायचा बघा घरी. शहाजिरे, थोडे धने, खोबरं, जिरा, <clears throat> तेजपत्ता, थोडे चक्री फूल, असे हे सगळं सामान टाकायचं त्याच्यामध्ये. आणि हे जे होममेड खीचडी मसाला करायचा, खूप मस्त होते बरं का. काळी मिऱ्या टाकायच्या, लवंग टाकायची. आता ह्याच्यामध्ये पाणी टाकते. आता हे चांगलं उकळलं की परत त्याच्यामध्ये खीचडी टाकते. मीठ राहिले बरं का, सॉरी माझ्याकडून. तुम्हाला चवीला लागेल, चवीनुसार मीठ टाका बरं, माझ्याकडे जास्त लागत नाही, मीठ कमी खाते. आता हे चांगलं उकळलं की ह्याच्यामध्ये खीचडी टाकून द्यायची. आता हे चांगलं उकळू देते आणि ह्याच्यामध्ये खीचडी टाकते. जर तरी ह्याला उकळायला पंधरा मिनिट लागते बघा, हाय फ्लेमवर आहे गॅस. आता हे बघा ह्याच्यामध्ये खीचडी टाकलेली, पाणी चांगली उकळल्यानंतर हे बघा खीचडी टाकली ह्याच्यामध्ये. आता हे चांगलं शिजणार आहे. ह्याला दोन उकळे तर मी उकळं उघडे ठेवणार आहे, परत त्या कुकर लावणार आहे. का त्या कढीमध्ये कोथिंबीर टाकून ठेवली, कढी छान शिजलेली. ह्याच्याबरोबर आम्ही पापड खात नाही बरं का. कढीवर कढी असली तर पापड खात नाही, आणि कढी नसली तर लोणचं आणि पापड खातो आम्ही ह्याच्याबरोबर. कढी असल्यावर पापड कधीच खात नाहीत आमच्यात, आवडत नाही कढीबरोबर पापड. आता हो काय चांगली शिजायली खीचडी. आता ह्याला ना एक दोन मिनिट उघडे ठेवते आणि परत शिट्टी लावते, झाकण लावते. ह्याच्यामध्ये मसाला टाकायचा राहिला, होममेड मसाला आहे माझ्याकडे. आता हे काय होममेड मसाला मी तयार केलेला आहे. हो का, खोबरं, शहाजिरे, जायफळ, हे तमालपत्र, काळी मिऱ्या, लवंग, साधे जिरे, एकदम छान सुगंध येते त्या मसाल्याचा. पण हे मसाला आपल्याला लागेल तसाच करून ठेवायचा बरं का, खूप लस मसाला करून ठेवायचा नाही. खूप जर केला तर फ्रीजमध्ये बॉटल ठेवायची, नाहीतर वास येते, कोमट वास येते पुन्हा त्याचा, आणि ते खायला चांगलंच लागत नाही, पुन्हा आपल्याला टाकून द्यावं लागतं. त्याच्यासाठी म्हणायले मी थोडा करायचा लागेल तसा तसा. हे का मी बॉटलमध्ये थोडासाच करून ठेवला आहे. हे बॉटल आहे ना, ह्याच्यामध्ये एवढाच केलेला आहे. आता ह्याला शिट्टी लावते आणि चार शिट्ट्या घेते ह्याच्या. आता बघा हे गरम गरम खीचडी, खीचडी खाली तूप आले बरं का, मध्ये आतमध्ये टाकले. आणि माझ्याकडे थोडी पातळसर खीचडी आवडते, मोकळी खीचडी आवडत नाही, म्हणून पातळसर केली. आणि हो काही कढी, ह्याच्याबरोबर माझ्याकडे पापड आवडत नाही, कढी आणि खीचडी खाते तर लोणचं पापड आणि खीचडी आवडते. तर आज मी कढी केली म्हणून मी पापड भाजलेले नाही आणि लोणचं पण घातलेलं नाही, का तर दोन्ही आंबट होते. तर माझी जरी खिचडीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला ही खिचडीची रेसिपी कशी वाटली. धन्यवाद. हॅलो फ्रेंड, सासबहू किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला हिरव्या आंब्या कच्च्या आंब्यापासून कढी बनवून दाखवते. त्याच्यासाठी थोडंसं दही घेतले मी इथं, त्याच्यामध्ये मीठ टाकणार आहे अर्धा चमचा. दह्याला चांगलं फेटून घ्यायचं आहे बरं का, आणि थोडी हळद टाकणार आहे. हळद जास्त टाकू नका, कढीमध्ये हळद बराबर लागत नाही. एक पीठ बेस बेसन पीठ एक चमचा टाकले बरं का ह्या चमच्याने, हो का, ही चमचा आहे, जास्त नाही, दोन माणसाची कढी आहे. हो का. आता ह्याच्यामध्ये मीठ, हळद आणि बेसन पीठ टाकले. आता हे टाकते चार पाच आणि ह्याला चांगलं फेटून घेते. आधी अगोदर ह्याची फोडणी घेते, फेटायच्या अगोदर ह्याची फोडणी घेते. आता हो का ह्याच्यामध्ये तूप टाकले, तुम्ही बघितलं नाही हो का तूप आहे ह्याच्यामध्ये, ह्याच्यामध्ये तूप टाकले मी. आता हे गरम चालू करते. तूप गरम होईपर्यंतच इंडक्शन चालू करायचा आणि हिंग शेवटी टाकायचा बरं का. हिंग शेवटी टाकला तर जळत नाही. आणि आपल्याला दही जर आपलं आंबट नसलं तर आंबट कढी करायची असेल, म्हणजे आंबट म्हणजे खाण्यासारखी आंबट, आंबट कढी असल्याशिवाय थोडी चांगली लागत नाही. तर त्याच्यासाठी काय करायचं, एक ट्रिक्स वापरायची. त्याच्यासाठी ना आपण अगोदर पाण्यामध्ये हे फोडणीमध्ये पाणी टाकायचं. फोडणीमध्ये पाणी टाकलं की हे होते. आणि हे तूप आहे बरं का, देशी तुपामध्ये कढी करायची, त्याच्याने गुडघे वगैरे दुखायचे कमी होते बरं. आता हो का ह्याच्यात टाकले, आता हे बंद करते इंडक्शन. इंडक्शन नाही बंद केलं तर फोडणी जळती बरं. आता हो काय असं खाली घेतलंय. आता ह्याच्यामध्ये ना मी कढीपाला कोथिंबीर टाकते, हे हिरवी मिरची आणि कढीपाला टाकते.
आणि ह्याच्यामध्ये शेवटी हिंग टाकायचं आहे. शेवटी हिंग टाकला की ते जळत नाही आणि अगोदर टाकला तर ते जळून जाते. हो का, हिंग टाकलाय बरं का मी, सांडला माझ्या हाताने पण. हो का. आणि आता हे असं इंडक्शनवर गरम ठेवायचं, चालू करायचं. आता ह्याला चांगलं फेटून घ्यायचं ह्या कढीला आणि त्याच्यामध्ये हे फोडणी टाकायची. फोडणी अगोदर बी टाकली तर चलती, पण ह्याच्यामध्ये मी पाणी टाकणार आहे फोडणीमध्ये. मला आंबट कढी करायची. हो का. आता हे पाणी फोडणी फोडणीचं पाणी ह्याच्यामध्ये टाकायचं. हो काय, आंबा चांगला धुवून सोलून घेतलाय आणि अशा ह्याच्या लांब लांब फोडी केल्या. हिरवा आंबा आहे बरं का. आता हे पाणी फोडणीचं ह्याच्यामध्ये टाकते आणि ह्याला फेटून घेते. हो का. मला एवढीच कढी करायची, जास्त करायची नाही. आता ह्याला फेटून घेते आणि शिजवताना तुम्हाला दाखवते. आता हे बघा, कढी उकळायला ठेवली मी, तर चांगली फेटून घ्यायची बरं का, चांगली हलवायची सारखी. कढी जर नाही हलवली तर ते फुटल्यासारखी होते आणि कलाकंदसारखे दाणे तयार होतात. मध्ये दूध कसं फुटतंय ना तसं फुटल्यासारखं होते. म्हणून एक उकळी येईपर्यंत त्याला सारखं हलवायचं आणि एक उकळी आल्यावर मंद आचेवर ठेवून त्याला चांगलं शिजू द्यायचं. मधलं बेसन चांगलं शिजलं ना कढी पोटाला कढी चांगली पचते. तुम्हाला पाहिजे असेल तर ह्याच्यामध्ये थोडी साखर आणि थोडा ओवा टाकू शकता बरं. मी साखर टाकणार आहे, पण एकदा कढीला चांगलं उकळून उकळून येऊ देणार आहे आणि तिला साखर टाकणार आहे. तुम्ही जर या आंब्याच्या अशा फोडी केल्या आणि वाळवून ठेवल्या तरी सुद्धा त्याची आंबट वरण कढी खूप खूप छान होती बरं का. काय करायचं, ह्याला सोलायचं, वा सोलायचं, थोडा हिंग मीठ लावायचं आणि वाळत घालायचं. हे मी टाकलेलं आहे हे व्हिडिओ माझ्याकडं. आमचूर पावडरचा टपा टाक पण टाकला आणि आम आम आमचूरचं पण टाकलं. तर ते करायचं आणि उन्हात वाळून चांगला, आता ऊन चांगलं पडायला आणि कैऱ्या पण भरपूर यायला, तर ते आणायचं आणि करून ठेवायचं. आंबट वरणाला तुम्हाला सांगते मी, कढीला अचानक आपल्याला कढी करायची असेल, पाहुणे आले असतील, दही नसेल आपल्याकडे, आणायला वेळ नसेल, तर नुसत्या आंब्याची सुद्धा हे आंबे आहेत ना सोलल्याने, हे वाळवून जर ठेवले ह्याची पण कढी छान होती बरं का. वाळवून ठेवायचं त्याला मीठ लावून आणि आंब्याचे चिप्स करून आंब्याच्या किसनीनं तिथं आमचूर पावडर करायचं. मी ते पण दाखवले, आमचूर पावडर करायचं पण दाखवले. छोटे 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 चिप्स करायचे, त्याला मीठ न लावता वाळवायचं आमचूर पावडर करायला. आता हे बघा चांगली उकळायली, पण याला चांगलं हलवावंच लागतंय बरं का. थोडं जाड पडायला तर थोडं पाणी टाकायचं ह्याच्यामध्ये, आपण पाणी जवळच घेऊन बसायचं, थोडं पाणी टाकायचं. आता ह्याला चांगलं उकळू द्यायचं. एकदा एक उकळी आली की ह्याला बंद कर, म्हणजे गॅस कमी, हे इंडक्शन कमी करायचं आणि त्याला चांगलं उकळू द्यायचं, सारखं हलवत बसायचं नाही. पण हे जोपर्यंत एक उकळी येत नाही तोपर्यंत त्याला चांगलं हलवावं लागतंय. नाही हलवलं तर मग ते फुटून जाते कढी आणि कढी खायला चांगली लागत नाही. हे अशी चिकनीची स्वादिष्ट कढी लागते बघा, असं हलवलं की ह्याला सारखं.
गळ्यात खो खो करायला आपल्याला सर्दी व्हायचा अंदाजा दिसला तर कढी करून प्यायची, हिंग टाकायचं, असं सगळं फोडणीला सामान टाकायचं आणि थोडी कढी करून प्यायची. त्याच्यामध्ये हिरवी मिरची टाकली, कढीपाला टाकलाय. आता हे चांगली उकळली की वरून कोथिंबीर टाकते. कोथिंबीरमध्ये टाकलेली पण आवडती, वरून पण आवडते, माझ्याकडे दोन्ही पण आवडते, पण तुम्हाला दाखवण्यासाठी वरून टाकते. कढीमध्ये कोथिंबीर आतमध्ये टाकली आणि चांगली उकळली ना तर कढी खूप छान लागते बरं. वरण कढी वरून नाही टाकायचं, आतमध्ये टाकायची कोथिंबीर आणि शिजू द्यायची कोथिंबीर थोडी, खूप खूप टेस्टी लागते बघा. आता हे चांगलं उकळायला उकळलंय. आता ह्याला मी काय लहान केलंय. आता ह्याच्यामध्ये थोडी साखर टाकते आणि कोथिंबीर टाकते. ह्याला जवळजवळ पंधरा मिनिट मी उकळणार आहे बरं का. आणखी चांगली कढी शिजल्याशिवाय चांगली लागत नाही, ते कच्ची कच्ची लागते आणि लक्षात येते कच्ची कढी झाली म्हणून. असं लहान केलं की शिजून निघते ती चांगली. ह्याच्यानंतर मी तुम्हाला मसाला खिचडी दाखवणार आहे. आता ही कढी चांगली शिजती तोपर्यंत आपण मसाला खीचडी करू. आता हे बघा कढी चांगली उकळून आलेली, त्याच्यामध्ये मी साखर टाकते. आता चवीपुरती साखर टाकायची, कढी गोड करायची नाही. जसं आपण पोह्याला, साबुदाण्याच्या खिचडीला चवीपुरती साखर टाकून फोडणी देतो ना, तसं टाकायची. खूप टेस्ट चांगली येते बरं का. तुम्ही गूळ पण टाकू शकता, गूळ साखर काय टाकायचं ते टाकायचं. आता ह्याच्यामध्ये फक्त कोथिंबीर घालायची राहिली तर कोथिंबीर मी थोडी वेळाने टाकणार आहे. माझ्याकडे चिरलेली नाही, मी एकटी आहे. माझी जर ही कच्च्या कैरीच्या कढीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही कच्च्या कैरीची कढी कशी वाटली. धन्यवाद.